मी सदस्यांना सांग सांगू इच्छितो की देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये जेवढ्या बचत गटांना जेवढी मदत झाली नाही तेवढी महाराष्ट्रामध्ये होते. साधारण तीन लाख सत्तर हजार तीनशे पन्नास स्वयंसहाय्यता गटांना जवळजवळ दोन हजार दोनशे बावीस कोटी रुपयेचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपण बघितलं असेल की आठशे बत्तीस कोटी बहात्तर कोटी रुपयाचा फिरता निधी पण दिलेला आहे. त्यात आता काही बचत गटांची आपल्या सगळ्यांचीच मागणी आहे की तो जास्ती वाढवून कसा देता येईल, दीड लाखापर्यंत कसा देता येईल, हा विषय आहे. या संदर्भात चालू वर्ष नाही, पुढच्या आपण येणाऱ्या वर्षामध्ये आपण केंद्र शासनाकडे तशा पद्धतीची मागणी आपण करतोय आणि त्या पद्धतीनं कशा पद्धतीनं त्यांना तो निधी वाढवून देता येईल याचा विचार सरकार नक्की करेल. दुसरा विषय राहतो बदल्यांचा विषय, या संदर्भाचा विषय येतो. कालच आम्ही निर्णय घेतलेला आहे की संघटनेने सांगितलं की आमचे एकशे पन्नास कर्मचारी आहेत, त्याला जिल्ह्याच्या बाहेर बदलीचा तो विषय येतो. त्या संदर्भात आम्ही कालच आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि जे उमेद अभियानातील कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांची जिल्हांतर्गत परस्पर संमतीनं बदली करणं शक्य आहे, परस्पर संमतीनं. पण ती संमतीनं बदली करत असताना ते पद पद समकक्ष असलं पाहिजे. त्या समकक्ष पदावर जिथं रिक्त आहे त्या ठिकाणी आपण त्याची बदली करू, परंतु ज्या ठिकाणचं पद रिक्त होणार आहे ते पद भरण्याची व्यवस्था पहिली करायला लागेल आणि मग त्यांना त्या ठिकाणी पाठवता येईल. त्यामुळे ते पद आपण भरण्यासाठी आपण ती व्यवस्था सीएससी कडून लावू आणि मग ते पद भरल्यानंतर आपण त्यांना बदली करू, अशा पद्धतीचं आपण काल सांगितलं, ते त्यांनाही मान्य.